नमस्कार, मी Rajendra chavan, गेल्या तेरा वर्षांपासून शिक्षक, सूत्रसंचालक आणि व्याख्याता म्हणून काम करतोय. Vivekwani YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मंडळी, भारतामध्ये लोकशाही आहे आणि भारतीय लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही समजली जाते. आता आपल्या देशामध्ये लोकशाही सुरू होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर या प्रवासामध्ये काही घटकांचा वेगवेगळ्या अंगाने विचार करण्यात आलेला आहे, काही बाबतीत विचार करण्यात आलेला आहे आणि काही बाबतीत करण्यात आलेला नाही आहे. तर आव्हानित अर्थात अपंग हा एक असा घटक आहे की ज्याचा विचार सर्वच बाबतीत फारसा करण्यात आलेला नाही आहे. म्हणजे दोन हजार सोळाचा कायदा आहे, त्याच्या आधी एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा होता, पण कायदा असला तरी त्याची अंमलबजावणी ज्या प्रभावीपणे व्हायला पाहिजे तशी होताना दिसत नाही. आणि समाजामध्ये वावरत असताना पूर्वग्रह जो आहे तर तो जास्त जाणवतो आणि म्हणून मग अशा व्यक्तींना समाजामध्ये शिक्षण घेताना, नोकरी करताना किंवा समाजात वावरताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. पण आज ज्या मुद्द्याची मी चर्चा करणार आहे तो मुद्दा वेगळा आहे की कुठलीही आव्हानित व्यक्ती या समाजाचा एक भाग आहे, या देशाचा नागरिक आहे, मग त्यांचेही काही प्रश्न आहेत, तर मग त्यांना राजकीय प्रतिनिधित्व का अद्याप मिळालेलं नाहीये? आपल्या देशाच्या संसदेमध्ये आणि राज्यांच्या विधानसभेम विधानसभांमध्ये वेगवेगळ्या घटकांचे प्रतिनिधी असतात, महिला असतात, पुरुष असतात आणि वेगवेगळ्या घटकांचे सुद्धा प्रतिनिधी असतात, ते त्यांचे प्रश्न मांडतात. पण आव्हानित व्यक्तींना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी संसदेमध्ये किंवा विधानसभांमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय प्रतिनिधित्व का देण्यात आलेलं नाही? आणि इतर लोकप्रतिनिधी त्यांचे प्रश्न त्या तीव्रतेने मांडू शकत नाहीत आणि म्हणून त्यांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी राजकीय प्रतिनिधित्व मिळणं ही काळाची गरज आहे. आणि असं असताना सुद्धा भारतातले राजकीय पक्ष त्यांचा विचार का करत नाहीत? इंग्लंडमध्ये डेव्हिड ब्लँकेट हे कॅबिनेट दर्जाचे शिक्षण मंत्री होऊ शकतात. मला असं वाटतं की गुणवत्तेचा प्रश्न नाहीये. आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या इतकीच गुणवत्ता आव्हानित व्यक्तींमध्ये सुद्धा असते. ते उच्च शिक्षित असतात, ते बिझनेस करतात, ते वेगवेगळ्या प्रशासकीय पदांवर आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, लेक्चरर्स आहेत. मग मग लोकप्रतिनिधी म्हणून ते काम का करू शकत नाहीत? तर ते करू शकतात, पण राजकीय पक्षांनी, त्यांच्या नेत्यांनी तशी इच्छाशक्ती दाखवण्याची गरज आहे. निवडणुकीच्या काळात जेव्हा पक्षांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला जातो तेव्हा या वर्गाचा त्यात कधीच विचार केला जात नाही. आम्ही मतदार आहोत, आम्ही मतदान करतो. प्रत्येक मत जर महत्त्वाचं असतं तर मग या जाहीरनाम्यांमध्ये आमचा विचार का होत नाही? आणि दुसरी गोष्ट, राजकीय प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीने विचार का होत नाही? तर हा विचार राजकीय पक्षांनी, पक्षाच्या नेत्यांनी जसा करणं आवश्यक आहे तसंच सर्व प्रकारच्या आव्हानित व्यक्तींनी सुद्धा करण्याची गरज आहे. कारण आपण आपले प्रश्न वेगवेगळ्या पातळ्यांवर मांडत असलो तरी देशाच्या सर्वोच्च व्यासपीठावर संसदेमध्ये आणि राज्यांच्या विधानसभांमध्ये सुद्धा आपले प्रश्न मांडले गेले पाहिजेत आणि ते लोकांना समजले पाहिजेत. त्यातून आपल्याला प्रगतीचा मार्ग मोकळा होऊ शकतो आणि हे सर्व करण्यासाठी सर्व प्रकारच्या क्षमता आव्हानित व्यक्तींमध्ये आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत आणि याची खात्री मी स्वतः तुम्हाला देतो. तर या दृष्टीने आपण सर्वांनी विचार करावा. मंडळी, Vivekwani यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक करा. तुमच्या माझ्या आयुष्याची नवी कहाणी ऐकत रहा Vivekwani.